त्या ठिकाणी हल्ला केला की जेणेकरून माझ्या पतीला त्यांच्या मारण्यात आलं, त्यांचा हे होतं. त्यामुळे सुनील टिंगरेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते त्यामुळे त्यांनी हा माझा आरोप आहे की माझ्या पतीवरती हल्ला केला. मुद्दामून केले सुनील टिंगरेंचीच लोक होती ती. होत आहे, होत आहे.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना पुण्यात chandrakant tingre यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले chandrakant tingre आणि त्यांच्या पत्नी rekha tingre यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या या प्रवेशाची तेव्हा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात चर्चाही झाली होती. या पक्षप्रवेशाने पराभूत उमेदवार sunil tingre यांना मोठा धक्काही बसला होता. त्यामुळे chandrakant tingre यांच्यावर तेव्हा प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याचे कारण आता समोर आलंय. विश्रांतवाडी पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली असून त्यांनीच हल्ला करण्याचं कारण सांगितलंय. काय झालं पाहूयात. धानोरी प्रभागाच्या माजी नगरसेविका rekha tingre आणि त्यांचे पती chandrakant tingre यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीत टिंगरे दाम्पत्याने महायुतीचे उमेदवार sunil tingre यांना पाठिंबा दिला होता. निवडणुकीचा प्रचार सुरू असताना rekha tingre आणि chandrakant tingre यांनी पक्षांतर करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करून बापूसाहेब पठारे यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर chandrakant tingre आणि त्यांचे चालक एकोणीस नोव्हेंबर रोजी धानोरी महावितरण कार्यालयासमोर गाडीत बसले असताना दोघांनी गाडी अडवली. त्यांच्या गाडीवर दगडफेक करून मारहाण केली होती. या घटनेनंतर chandrakant tingre हे रुग्णालयात दाखल झाले होते. दरम्यान rekha tingre यांनी महायुतीचे उमेदवार sunil tingre यांच्या सांगण्यावरून त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या पतीवर जीवघेणा हल्ला केल्याचा थेट आरोप केला होता. त्यांनी या प्रकरणी तक्रार केली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता आणि आज या प्रकरणी हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. रेवन तानाजी लगस आणि प्राणजीत अच्युत शिंदे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानेच आरोपींनी टिंगरे यांची गाडी अडवून दगडफेक केल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार राहिलेले sunil tingre यांचा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे या मतदारसंघातून विजयी झाले. केवळ चार हजारांच्या मताधिक्याने पठारे यांचा विजय झाला. ऐनवेळी rekha tingre आणि chandrakant tingre यांनी पठारे यांना पाठिंबा दिल्यामुळेच sunil tingre यांचा पराभव झाला अशी ही चर्चा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. याशिवाय sunil tingre यांच्या मागे पोर्श कार अपघात प्रकरणाचाही सिसेमिरा लागला होता. विरोधकांनी या विषयावरून सातत्याने sunil tingre यांच्यावर टीका केली होती. त्यामुळे विद्यमान आमदार राहिलेले sunil tingre यांचा अवघ्या चार हजार मतांनी पराभव झाला.